नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक कांदा आणि एक बटाट्याचा दोन मुलांसाठी नाश्ता बनवणार आहे. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा असंच भाजी भाकरीचा जर कंटाळा आला करण्याचा किंवा खाण्याचा, तर हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. कांद्याचं देठ बाजूचं काढलेलं आहे आणि बटाट्याचं बी सोलून घेतलेलं आहे वरचं साल. तर आता बटाटा आणि कांदा धुवून घेणार आहे आणि बटाटा कट करून घ्यायचे, बारीक फोडी बनवायच्या त्याच्या. तर हा पदार्थ एकदम चवदार आणि झटपट होणार आहे आणि मुलांना तर लगेच आवडेल बनवल्याबरोबर आणि खातील पण. आता इथं बटाट्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. कांदा पण बारीक कट करून घ्यायचा आहे. तर हा पदार्थ आणखीन पौष्टिक बनवण्यासाठी मी इथं दोन चार पालकाची पानं घेतलेले आहेत. तर आणखीन भाज्या तुम्हाला जे आवडत आहेत ते याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी आता ही पालकाचे पानं पण हे धुवून घेतलेले आहेत, बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य कट केलेलं टाकायचे. आता ही पालकाची भाजी पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. दोन लसण पाकळ्या टाकलेल्या आहेत, हिरवी मिरची टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे एक चमच्याभर मीठ टाकायचे. आता एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची याची. तर बघू शकता एकदम छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता थोडंसं पाणी घालून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या वाटलेल्या वाटणात टाकायचे. तर जास्त पाणी वापरायचं नाही. आता हे मिक्स करून घ्यायचे. तर हा नाश्ता तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. तर या पद्धतीचा मी मनानं स्वतःच बनवलेला आहे. धने जिरे पावडर टाकायचे, गव्हाचं पीठ टाकलेलं आहे एक चमच्याभर आणि इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर चार चमचे ज्वारीचं पीठ घेतले.
तुम्हाला याच्यामध्ये बेसन पीठ किंवा तांदळाचे पीठ जर टाकावं वाटलं तर टाकू शकता, त्यामुळं पण एकदम चवदार असा नाश्ता तयार होतोय. आता हे मिक्स करायचे. आता पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. तर एकदम छान असा पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही नक्की बनवा. तर एक चमचा इथं तीळ टाकलेले आहेत. तर आता थंडीचं वातावरण असल्यामुळं मी एक चमचा तीळ टाकलेले आहेत. आता मला थोडंसं मिश्रण घट वाटत होतं, एक चमच्याभर मी पाणी टाकलेलं आहे. आता एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर या बॅटरचे तुम्ही आप्पे करू शकता किंवा डोसे बनवू शकता. तर एकदम छान बॅटर तयार झाले. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि जास्त तेल लावून घ्यायचे तव्याला सुरुवातीला, आणि तेल एक तवा एकदम गरम झालेला असावा, गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि इथं मी डोसा बनवून घेणार आहे या बॅटरचा. तुम्हाला वाटलंच तर आप्पे बनवायला पण एकदम सोपे आणि चवदार दिसायला पण छान दिसतात. तुम्हाला आप्पे जर बनवावं वाटले तर बनवू शकता याच बॅटरचे. तर आतल्या बाजूने एकदम छान असं भाजतं, त्यामुळं असं थोडंसं पात जाडसर बी ठेवलं तरी चालतंय. आणि कमी गॅस करायचा आहे पूर्ण डोसा तयार झाल्यावर. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे, एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि दोन मिनटं ठेवायचे असंच. आता दोन मिनटानंतर बघू शकता वरून थोडंसं तेल सोडायचे. तर आता मी ब्रशनं तेल लावून घेणार आहे याला. आता चौकून ह्याला आदर करून घ्यायचे डोस्याला चमच्याने, आणि एकदम छान असं खमंग खालच्या बाजूला भाजलेला आहे, बघू शकता, अजिबात मोडलेला नाही आणि सहज एकदम छान असा तयार झालेला आहे डोसा. आता एकदम छान असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. आता इथं डोसा तयार झालेला आहे, बघू शकता. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथं दुसरा डोसा तयार करून घेणार आहे मी. आता मी घेतलेल्या साहित्यामध्ये तीन डोसे तयार झालेले आहेत आणि दोन मुलांसाठी तर एकदम छान पोटभर खाण्यापुरता नाश्ता झालेला आहे. आणि याच्यामध्ये बटाटा असल्यामुळे आणखीन छान चव लागते या डोश्याला. तर एकदा नक्की बनवून बघा. तर सॉससोबत किंवा दह्यासोबत एकदम छान अशी डोसे लागतात.
तर बघू शकता एकदम थंड झाल्यास पण एकदम छान असे मऊसूद झालेले आहेत. डब्याला द्या किंवा सॉससोबत किंवा दह्यासोबत असंच खायला पण छान लागतात. नक्की बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.